रक्षाबंधनसाठी माहेरी आलेले. सकाळी उठले आणि देशभक्तीची गाणी ऐकू आली आणि लक्षात आलं, अरे आज तर पंधरा ऑगस्ट, स्वातंत्र्य दिन. अचानक शाळेच्या आठवणी ताज्या झाल्या. म्हटलं चला शाळेत जाऊन येऊया. आवरून मी निघाले. रस्त्यात शाळेत जाताना पोरं दिसली, त्यात मला मी आणि माझा भाऊ दिसला. असंच आम्ही पण धुतलेले कपडे घालून सकाळी सकाळी निघायचो. वर्षातून फक्त दोन वेळा इस्त्री केलेले कपडे घालायला मिळायचे, एक पंधरा ऑगस्ट आणि एक सव्वीस जानेवारी. तेव्हा शूज वगैरे असं काही एवढं नव्हतं. पॅरागॉनची चप्पल मस्त धुवून चकचकीत करून घालायचो. डोक्यात केस भरून गजरा, गुलाबाची फुलं, केसांचा नुसता फ्लॉवरपॉट करायचो. <laughs> आणि जरा श्रीमंत असलेली मुलं झेंड्याचा बिल्ला लावून यायचे. एक दिवस आधी रंगीत कपडे घालायला मिळायचे, लय भारी वाटायचं. गजरा, रिबीन, नेलपेंट याची शॉपिंग करायचो. शाळेतून लवकर सोडायचे, मग शाळेचा कायापालट करायचे, कारण की पाहुणे येणार असायचे. पांढऱ्या लाईन, पताके, ग्राउंड स्वच्छ करायचं. आम्ही पण घरी येऊन लवकर झोपायचो, कारण की लवकर उठायचं असायचं. एक वेगळीच एनर्जी असायची त्या दिवशी. मी तर पाचलाच उठून बसायचे. आंघोळ करून नट्टापट्टा करून असं की जसं कोणाचं तरी लग्नच आहे, तरी पण डोळे सुजलेलेच दिसायचे. शाळेत जाताना ते वातावरणच वेगळं असायचं. थोडा अंधार, गारवा, भोंग्यावरची ती देशभक्तीची सगळ्या शाळेची गाणी. शाळेत पोचलं की मग सुरू व्हायच्या मैत्रिणींसोबत गप्पा, ती कधी येणार, किती वेळ अजून. मग आपल्या आपल्या वर्गाची लाईन बघून उंचीप्रमाणे ठरलेल्या जागी पाहुण्यांची वाट बघत उभं राहायचं. पाहुणे आले की आम्ही टाळ्या वाजवायचो. तीन टाळ्या एकदम सुरात. सगळं तसंच व्हायचं जसं आम्ही गेले सात दिवस प्रॅक्टिस करायचो. त्यानंतर पाहुणे झेंडा फडकवायचे, जय हिंद, जनगण मन. तो टोन ते द संपल्या संपल्या जनगण मन आजही लक्षात आहे. त्या दिवशीचं ते राष्ट्रगीत वेगळंच वाटायचं, अंगावर असा काटा यायचा. मग विजयी विश्व ते म्हणायचं. त्याला पण चार पाच पोरी स्टेजवर बोलवायच्या माईकवर म्हणायला. मला तर कधीच बोलवलं नाही, कारण की त्यासाठी आवाज पण तेवढा नाजूक गोड पाहिजे ना. त्यानंतर व्हायची परेड. त्यांच्याकडे बघून असं वाटायचं, काश मी पण त्या जागी असते. पण मला तर प्रॅक्टिसमध्येच काढून टाकायचे, कारण की मी तोच हात आणि तोच पाय टाकायचे. सगळा कार्यक्रम झाला की मग निघायची आमची प्रभात फेरी. मग आपल्या आपल्या आवडत्या मैत्रिणींची जोडी करायचं, लाईन करायचं आणि निघायचं. पूर्ण गावाला फेरी मारून आणायचे आणि वाटेत नारे द्यायचो. एक दोन तीन चार, गांधीजीचा जय जयकार, जय जवान जय किसान, वंदे मातरम, भारत माता की जय. प्रभात फेरी घरासमोरून जायची तेव्हा वाटायचं इथूनच घरी जाऊ, पण नाही, कारण शाळेत जाऊन खाऊ भेटायचा. न्यूजपेपरवर चिवडा, जिलेबी द्यायचे, कधी कधी पार्लेजी बिस्किट पण द्यायचे. आणि मग गेम्स सुरू व्हायचे, लिंबू चमचा, दोरी उडी, रनिंग, लंगडी वगैरे. मग सगळं झालं की रमत गमत घरी यायचो. तसंच मी पण घरी आले, पण मला माहीत होतं ते उद्या परत शाळेत जातील, पण मी नाही. मी हे अशीच एक दिवस शाळेतून आले, युनिफॉर्म काढला आणि तो परत कधीच घातला नाही.